बघून घ्या मित्रांनो, लागलेल्या म्हशीची दावण आहे. किती महिन्यात लागलेली दादा?
ते 4 महिने लागत आहे.
4 महिने लागत. दूध आहे का हिला?
दूध आहे, दूध आहे दोन टाइम त्याला, तीन तीन लिटर.
दोन टाइम 1.5-1.5 लिटर दूध आहे.
तीन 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 तीन.
3-3 लिटर. काय सहा दात आहे वगार.
दातीला सात आठ वासरू आहे.
बघून घ्या मित्रांनो, गिर जाफरमध्ये आहे. किंमत काय ठेवली?
त्याची किंमत एक एक दहा.
1,10,000 रुपये सांगायलेत मित्रांनो, बघून घ्या. पलीकडे न्याय घेते आणतो अलीकडे फिरून पलीकडे घ्या ती का.
येतो ना.
हो, 3-3 लिटर टाइमला दूध आहे. 1,10,000 रुपये किंमत सांगायला, बघून घ्या मित्रांनो. टोपल्यावर आहे दूध, वासरू आहे, टोपल्यावर दूध आहे मित्रांनो. मोठ्या राशीमध्ये आहे, शेपूट गोंडा पांढरा आहे, बघून घ्या.
आल्या.
बा दादा, आज किती आता जाफर?
आज 11 आहे, 11.
11 म्हशी आहेत मित्रांनो, बघून घ्या. परभणीवाल्या व्यापाऱ्याकडे जाफरमध्ये. हिचे काय सांगितले भैया?
त्याचे 21.
1,20,000. हिला दूध आहे की
दूध चार, याला बी दूध आहे 8 लिटर, 4-4 लिटर दूध आहे टाइमला.
किती? 4-4 लिटर टाइमला दूध आहे. दाताला आलेली आहे काय?
दाताला हे बी सात आठ वासरू आहे.
सहा दात वगार आहे म्हणा मित्रांनो.
हे बी सहा दात आहे.
हिची काय किंमत ठेवली?
त्याचे 21.
1,20,000 रुपये सांगायले, बघून घ्या मित्रांनो. सडा कासाला पाठीमागे,
बाजूवाले
शेपूट गोंडा पांढरा आहे सगळे. या जाफरचे काय सांगितले?
हे 4 महिन्याची आहे. हे 4 महिन्याची आहे.
4 महिन्याची गाभण आहे. हिचे काय सांगितले दादा?
त्याचे 95.
95,000 सांगितले. दूध नाही हिला?
दूध नाही.
बरं बरं बरं. हे पलीकडे
हे बी 4 महिन्यात लागत आहे.
4 महिन्याची लागत, दूध आहे का हिला?
चार साडेचार दूध आहे त्याला एक टाइम.
एक टाइम किती आहे?
तीन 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 लिटर.
3 लिटर दूध आहे. टोपल्यावर दूध. ह्या दोन्ही म्हशीचं टोपल्यावर, याचं टोपल्यावर.
टोपल्यावर, सगळे टोपल्यावर आहे.
आता हिचे काय सांगितले?
हे जाफर आहे. हे बी 4 4-4.5 महिने लागत आहे.
4.5 महिन्याची लागलेली जाफर आहे. हिची काय किंमत ठेवली?
दातीला सात आठ वासरू आहे. दातीला सहा दात आहे.
दाताला सहा दात आहे. किंमत काय ठेवली हिची?
हे 85.
85,000 रुपये सांगायले, बघून घ्या मित्रांनो. हे पूर्ण लागलेल्या जाफरचे दावण आहे. यांच्याकडे काटेवाड गुजरातचा माल असतो, धुळ्याहून खरेदी असते यांची. बघून घ्या मित्रांनो. ही दादा किती महिन्यात लागलेली आहे?
हे 4.5 महिने की आहे, 4.5-5 महिने की.
4.5 महिन्याची लागलेली आहे. हिची काय किंमत ठेवली?
त्याची किती किंमत आहे? 85.
85. हा, हिला दूध आहे की? दूध दूध
दूध है एक टाइम, दूध की गारंटी नहीं है बोले.
दादाची गॅरंटी नाही दुधाची. हिचं काय सांगितले?
ये 4 महीने की है. इसको 3.5 3.5 लीटर दूध है उसको.
मुरामध्ये आहे. 4 महिन्याची गाभणी, 3.5 लिटर दूध आहे.
मुर्रा है.
किंमत
त्याचं किंमत आहे.
85,000 रुपये सांगितले, बघून घ्या मित्रांनो.
पुढे पुढे.
किती वेळा नाही?
दुसरा नाही, दुसरा. दातीला चार दात वासरू आहे ते बी.
दुसऱ्या नाही. चार दात आहे.
चार दात आहे दोघे, चार चार दात वासरू आहे.
बर बर. हे पण चार दात आहे. हिची काय ठेवली हिची किंमत?
हा, 85.
हिला दूध?
दूधची गॅरंटी नाही, दूधच नाही होत.
हिला दूध नाही, हिला दूध आहे. एक टाइम, दोन टाइम?
एक टाइम.
एक टाइम किती आहे हिला?
चार.
4 लिटर आहे मित्रांनो, बघून घ्या. दोन्हीचे 85-85 हजार किंमत सांगायले.
हे तीन विकलेले आहे.
दोन्ही मुरामध्ये आता दुसऱ्या वेताला लागलेल्या.
दाताला चार चार दात.
चार चार.
हिची काय किंमत सांगितली?
हे विकलेले.
विकल्या, तिन्ही विकल्या.
तिन्ही विकलेले.
चल, पाठीमागून दावण दाखवू तुझे. पूर्ण परभणीचे. नाव सांग रे बा तुझं.
नाव फराज खान.
फराज खान यांच्या दावणीच्या. फराज वडिलात नाव.
वीडियो बना रहे.
ए. अरे, किसके नाम पे दावण है ये?
ये अमर खान के दान.
अमर खान यांच्या नावाचे दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. शेपूट गुंड्याला पांढरा, कासाला वगैरे बघून घ्या. दूधवाल्या काय आहेत, बिगर दूधवाल्या काही म्हशी आता पार्टी लागलेल्या, बघून घ्या मित्रांनो. या दोन्हीला आहे दूध. मोबाईल नंबर सांग.
99.
हां.
एक मिनट, नंबर याद नहीं. 9923.
9923.
37.
37.
37 73 52.
37 73 52.
52.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देणार ना?
हिसाब से दे देंगे.
बरं बरं. कोण्या कोण्या बाजारमध्ये दावण असते?
परभणी, गंगाखेड, नांदेड.
परभणी, गंगाखेड, नांदेड या तिन्ही बाजारमध्ये दावण असते यांची मित्रांनो, बघून घ्या. एकदम भरोशानं खात्रीशीर म्हशी दिल्या जातील यांच्याकडून. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त करून देताल ना, कमी रमी?
कमी ज़्यादा, कम ज़्यादा कर दीजिए.
हां, ठीक आहे, ठीक आहे. मामा, हे कितव्या महिन्यात लागलेली आहे?
4 महिने.
4 महिन्यात. दूध आहे हिला?
दूध आहे ना, वासरू आहे.
वासरू काय आले आहे? किती आहे दूध मामा हिला?
तिला दोन अडीच, दोन अडीच आहे बघा.
दोन अडीच. काय किंमत ठेवली हिची?
तिची 85.
85,000 रुपये सांगायले. 4 महिने लागलेले आहे मित्रांनो. अडीच अडीच लिटर दोन्ही टाइम दूध आहे.
दोन्ही टाइम, दोन्ही.
बरं बरं. मामा, हिला?
ही 4 महिन्याची, जिला वासरू आहे.
हिला वासरू आहे, 4 महिन्यात लागलेली आहे. हिलाही दूध आहे?
हा.
किती किती आहे मामा दूध हिला?
अडीच अडीच आहे.
हिला तर किंमत काय ठेवली हिची?
किंमत हिचे 85, 4 महिन्याची.
85,000 रुपये सांगितले मित्रांनो. 4 महिन्याचे लागलेले आहे. कासाला हिच्या.
हल्लू हल्लू.
हा, हाले आहे. ही मामा, ही किती महिन्यात लागलेली आहे?
ही 4 महिने.
4 महिन्याची. हिला दूध नाही?
3-3 लिटर दूध होईल हा.
टाइमला टोपल्यावर दूध आहे?
टोपल्यावर, टोपल्यावर.
बरं बरं बरं. टाइमला आहे तीन तीन.
हो.
किंमत?
किंमत हिचे 75.
हा? 75,000 रुपये सांगायले, बघून घ्या. दाताला आलेली आहे मग?
हा, आलेली आहे.
बरं, हिचे काय सांगितले मग?
हिचे 72.
72,000 रुपये सांगायले. दूध आहे हिला?
हो, हिला नाही.
हिला नाही. हिला किती महिन्यात लागलेली आहे?
4.5.
4.5 महिन्याची लागलेली आहे. बघून घ्या मित्रांनो, 72,000 रुपये किंमत सांगालेत. मामा, हिची काय सांगितले?
हिचे 72, 6 महिन्याची.
6 महिन्याची लागलेली आहे, 72,000 सांगले. मामा, कोण्या जाती ती? जाफरमध्ये येते का क्रॉस?
हा, ही जाफर आहे.
बरं बरं. दूध आहे का हिला? नाही?
नाही नाही, दूध नाही होती. 6 महिन्याची लगेच दूध राहील.
6 महिन्याची. ही?
ही इकली.
इकली का? हे दोन?
ते बी इकले.
बरं बरं. हा, मोबाईल नंबर सांगा.
96.
96.
89.
89.
48.
48.
74.
74.
80.
80. हे वगारीच काय सांगितले पाठीमागलच्या?
वगारचे 27,000.
27,000 रुपये सांगाले. बघून घ्या मित्रांनो, हे जाफरमध्ये आहे बघा.
गिर
मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किंमत कमी रमी करून देताल?
बिलकुल. बिलकुल कमी करून.
हा.
हा.
ठीक आहे.